मीन राशी पुढील पाच महिन्यात दहा धक्कादायक भविष्यवाणी, जी ऐकून तुम्हीही सावध व्हाल. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मीन राशीच्या आयुष्यातील पुढील पाच महिने हे साधे सरळ जाणारे दिवस नसतील. हा काळ म्हणजे जणू एका शांत समुद्रात अचानक वादळ उठल्यासारखा अनुभव असेल. कधी पाण्याच्या लाटा सौम्य स्पर्श करतील, तर कधी तीच लाट तुम्हाला हादरून टाकेल. ग्रहस्थितीतील बदल, गुरुची विशेष दृष्टी, शनीचे सावट आणि राहुकेतूचे अदृश्य खेळ हे सगळं मिळून तुमच्यासाठी अशा घटना घडवून आणणार आहेत, ज्या कधी गोड धक्का देतील तर कधी मनाची घालमेल वाढवतील. या कालावधीत काही घटना इतक्या अनपेक्षित असतील की ज्या लोकांवर तुम्ही वर्षानुवर्ष विश्वास ठेवत आलात त्यांच्याच वागण्यात बदल दिसेल. काही स्वप्न सहज पूर्ण होतील, तर काहींच्या वाटेत अचानक काटे उभे राहतील. आयुष्यातील काही सत्य डोळ्यात पाणी आणतील, तर काही नवीन वळणं तुमचं जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलवतील. या पाच महिन्यात ब्रह्मांड तुमच्यावर अशा दहा परीक्षा घेणार आहे, ज्या ऐकूनच तुम्हाला सजग होण्याची गरज भासेल. पण लक्षात ठेवा, हे धक्के फक्त घाबरवण्यासाठी नाहीयेत, तर तुमचं आयुष्य नव्या दिशेने नेण्यासाठी आहेत. म्हणूनच चला पाहूया त्या दहा धक्कादायक भविष्यवाण्या, ज्या तुमच्या आयुष्यात मोठी उलथापालथ घडवून शकतात. एक. लपलेला शत्रू उघडकीस येईल. पुढील काही महिन्यात तुम्हाला कळेल की ज्याच्यावर तुम्ही वर्षानुवर्ष विश्वास ठेवलात तोच व्यक्ती तुमच्या मागे वेगळी योजना रचत होता. हा व्यक्ती कदाचित तुमच्या जवळच्या मित्रपरिवारातून किंवा नात्याच्या मंडळीतला असेल. सुरुवातीला हा खुलासा धक्का देईल, विश्वास डळमळीत होईल, पण यामुळे पुढच्या काळात तुम्ही लोकांशी जास्त सावध राहाल. हा प्रसंग जरी कठीण असला तरी तो तुमच्यासाठी योग्य लोकांची ओळख करून देईल. दोन. आर्थिक धक्का, पण त्यानंतर संधी. अचानक मोठा खर्च, एखादी गुंतवणूक अयशस्वी होणे किंवा नोकरीत अनपेक्षित आर्थिक संकट येणे शक्य आहे. सुरुवातीला हे नुकसान मन खिन्न करेल, पण काही दिवसांनी तुम्हाला लक्षात येईल की या नुकसानाने तुमच्यासाठी नवा आर्थिक मार्ग खुला झाला आहे. कदाचित तुम्हाला एखादा साईड बिझनेस, नवी नोकरी किंवा वेगळं कमाईचं साधन मिळेल, जे तुमचं भविष्य अधिक सुरक्षित करेल. तीन. नातेसंबंधातील अनपेक्षित तणाव. काही शब्द, काही गैरसमज आणि काही जुन्या गोष्टी अचानक समोर आल्याने प्रिय व्यक्तींशी मतभेद वाढू शकतात. यात प्रेमसंबंध, विवाह किंवा अगदी कुटुंबियांसोबतचे नाते यांचा समावेश असेल. जर तुम्ही योग्य वेळी शांत आणि संयमी राहिलात तर हे तणाव दूर होऊन नातं अधिक मजबूत होऊ शकतं. पण जर रागात घेतलेला निर्णय घाईघाईत केला तर त्याचे दीर्घकालीन परिणाम होतील. चार. करिअरमध्ये धाडसी निर्णयाची वेळ. कामाच्या ठिकाणी अशी परिस्थिती येईल की तुम्हाला सुरक्षित मार्ग सोडून एक मोठा धोका पत्करावा लागेल. कदाचित नवी नोकरी, स्थानांतरण किंवा स्वतंत्र व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घ्यावा लागेल. सुरुवातीला हा बदल घाबरवेल, पण भविष्यात हा धाडशी पाऊल तुमच्या प्रगतीचा मुख्य टप्पा ठरेल.
पाच. आरोग्याचा अचानक इशारा. एखादी छोटी लक्षणं जसं थकवा, डोकेदुखी, पचनाचा त्रास याकडे दुर्लक्ष केल्याने अचानक मोठा आरोग्याचं संकट येऊ शकतं. हा इशारा तुम्हाला जीवनशैली, आहार आणि मानसिक आरोग्य सुधारण्यासाठी भाग पाडेल. योग्य वेळी चाचण्या करून, डॉक्टरांचा सल्ला घेऊन आणि शरीर मनाचं संतुलन राखून हा धोका टाळता येईल. सहा. जुने गुपित बाहेर पडणे. तुमच्या किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीबद्दलचं गुपित जे अनेक वर्ष लपून राहिलं होतं ते अचानक उघड होईल. हे गुपित सुरुवातीला धक्का देईल, कदाचित काही नातेसंबंधावर परिणाम करेल, पण त्याचवेळी परिस्थिती स्पष्ट होऊन पुढील जीवनात मोकळेपणा येईल. सात. प्रवासातील अनपेक्षित बदल. तुम्ही ठरवलेला प्रवास रद्द होणे, विलंब होणे किंवा प्रवासादरम्यान अचानक घडलेली घटना तुमच्या मनात ठसा उमटवेल. काही वेळा हा बदल चांगला ठरू शकतो, कारण त्यामुळे एखादा अपघात किंवा अडचण टळेल, तर काही वेळा हा बदल तुमच्या जीवनातील दिशा बदलवू शकतो. आठ. मित्रपरिवारातील धक्का. ज्याला तुम्ही आपला जिवलग समजत होता तोच मित्र अचानक दुरावा घेईल किंवा त्याच्या आयुष्यातील धक्कादायक बातमी तुम्हाला हादरून टाकेल. हा प्रसंग तुम्हाला नात्यांची खरी किंमत आणि लोकांना गमावण्याची वेदना शिकवेल. नऊ. नवी जबाबदारी अचानक मिळणे. कुटुंबात, कामाच्या ठिकाणी किंवा समाजात अशी जबाबदारी तुमच्यावर येईल जी तुमच्यासाठी मोठा आव्हान असेल. सुरुवातीला तुम्ही हे माझ्याने कसं होणार असा विचार कराल, पण हीच जबाबदारी पार पाडताना तुमच्यातली लपलेली क्षमता आणि आत्मविश्वास उफाळून येईल. दहा. आध्यात्मिक जागृतीचा धक्का. एखादी घटना, ती आनंददायक असो वा दुःखदायक, तुमचं संपूर्ण जगण्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलून टाकेल. हा अनुभव तुम्हाला आध्यात्मिक मार्गावर नेईल, जिथे तुम्ही स्वतःला, आपल्या आयुष्याला आणि आपल्या उद्दिष्टाला नव्या प्रकाशात पाहाल. हा बदल कायमस्वरूपी असेल. विशेष काळजी. पुढील पाच महिन्यात मीन राशीने केवळ घटनांना प्रतिसाद देणं नव्हे, तर त्यासाठी मानसिक, भावनिक आणि व्यावहारिक तयारी करणं आवश्यक आहे. एक. आर्थिक बाबतीत सावधानता. कोणतीही गुंतवणूक करण्याआधी कमीत कमी दोनदा विचार करा. अचानक नफ्याचं आश्वासन देणाऱ्या योजना टाळा. फालतू खर्चावर नियंत्रण ठेवा आणि बचतीवर भर द्या. दोन. नातेसंबंधात संयम ठेवा. मतभेद झाल्यास लगेच नातं तोडू नका. रागाच्या भरात घेतलेला निर्णय नंतर पश्चाताप निर्माण करू शकतो. शांतपणे संवाद साधा. तीन. आरोग्याची जबाबदारी. अगदी छोट्या लक्षणालाही दुर्लक्ष करू नका. नियमित व्यायाम, संतुलित आहार आणि पुरेशी झोप हे तीन मंत्र पाळा. चार. गुपितांची सुरक्षा. तुमच्या आयुष्यातील काही गोष्टी फक्त विश्वस्त लोकांनाच सांगा. सर्वांसमोर वैयक्तिक माहिती मोकळेपणाने शेअर करणं टाळा. पाच. मनशांती राखा. ध्यान, प्रार्थना किंवा आवडीच्या छंदात वेळ घालवा. मानसिक स्थैर्य ह्याच ह्या धक्क्यांतून बाहेर पडण्याचा मुख्य आधार ठरेल.
मीन राशीच्या जातकांसाठी पुढील पाच महिने हे फक्त घटनांनी भरलेले दिवस नसतील, तर ते आयुष्याच्या परीक्षेचं खरे मैदान असतील. काही प्रसंग तुम्हाला हादरवतील, तर काही प्रसंग तुम्हाला अशा उंचीवर नेतील जिथे तुम्ही कधीच पोहोचाल असं वाटत नव्हतं. ह्या धक्क्यांचा उद्देश तुम्हाला घाबरवणं नाही, तर तुमच्यातील खरा आत्मविश्वास, खरी क्षमता आणि खरी ओळख बाहेर आणणं आहे. प्रत्येक आव्हानामागे एक संधी लपलेली आहे आणि प्रत्येक वेदनेनंतर एक नवीन शक्ती जन्माला येते. म्हणूनच या काळाकडे भीतीने नाही, तर सजगतेने पहा. योग्य वेळी योग्य निर्णय घ्या आणि आयुष्य तुमच्यासमोर उघडणाऱ्या नवीन वाटांवर निसंकोचपणे चालायला तयार राहा. पुढील पाच महिन्यांचा प्रवास जरी आव्हानात्मक असेल, तरी तोच तुम्हाला अधिक परिपक्व, सामर्थ्यवान आणि आध्यात्मिकदृष्ट्या संपन्न बनवेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु देवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.